नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारीची महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. महिना संपलाय, 2025चा नवीन महिना सुरू आहे, फेब्रुवारी महिना. ठीक आहे मित्र हो, जानेवारी महिन्याचे जर आपल्याला पीडीएफ हवे असतील, पीडीएफ स्वरूपात सर्व विश्लेषण, 500 प्लस प्रश्न जर आपल्याला हवे असतील तर माझ्या फोनपे किंवा गुगल पे वरती या नंबरवरती आपण 15 रुपये फक्त, ओनली फॉर मंथलीचे 15 रुपये मित्रांनो लक्षात ठेवा. आणि ज्यांना कोणाला महत्वाचे वाटतात की बाबा महत्वाचे आहेत, तर त्यांनी आपल्याला फोनपे गुगल पे करून मला स्क्रीनशॉट पाठवावी माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती. नंबर तोच आहे, फोनपेचा पण नंबर तोच आहे आणि व्हॉट्सअपचा पण नंबर तोच आहे. ओनली फॉर 15 रुपीज मंथली लक्षात ठेवा, संपूर्णपणे पीडीएफ आपल्याला मिळून जाते. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, टिंबटिंब यांना महाराजा हरिसिंह पुरस्कार प्रदान कोणाला करण्यात आला आहे? महाराजा हरिसिंह पुरस्कार प्रदान कोणाला करण्यात आलेला आहे? तो उत्तर आहे मित्रांनो, मनोज सिन्हा यांना करण्यात आलेला आहे. एलजी मनोज सिन्हा यांच्या योगदानाची दखल घेऊन जम्मू काश्मीर एका समारंभात महाराजा हरिसिंग पीस अँड हार्मनी पुरस्कार 2024-25 सन्मानित करण्यात आला. सत्यम रिसॉर्ट जम्मू येथे झालेल्या कार्यक्रमादरम्यान त्यांनी जम्मू काश्मीरला भारताशी जोडण्यासाठी महाराजा हरिसिंह यांच्या भूमिकेवर भर दिला आणि 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जम्मूमध्ये अखिल भारतीय उर्दू मुशायरचे आयोजन करण्यात आले होते, तिथे हा पुरस्कार दिला गेलाय मनोज सिन्हा. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, टिंबटिंब है ना, CLARI 5 हे राष्ट्रीय cyber crime reporting portal NCRP solution एकत्र करणारी पहिली भारतीय बँक बनली आहे. तर कोणती बँक बनली आहे? तर PNB. PNBचं फुल नेम काय? पंजाब नॅशनल बँक. काय आहे पाहूया. सायबर गुन्ह्यांची तक्रार प्रक्रिया स्वयंचलित करण्यासाठी भारतीय सायबर क्राईम है ना कोऑर्डिनेशन सेंटर 14C सोबत हा उपाय विकसित करण्यात आला आहे. हे इंटरनेट आणि mobile banking, ATM, UPI, NEFT, RTGS सारख्या सर्व रिटेल बँकिंग चॅनलवर कार्य करते. आणि लक्षात ठेवायची गोष्ट, ते सीईओ कोण आहेत? रवी वर्गीस. PNBच्या नेतृत्वाखाली प्रशंसा केली आणि एकीकरणाला भारतीय बँकिंग इनोव्हेशनसाठी एक नवीन बेंचमार्क म्हटले. ठीक आहे, PNBने सपोर्ट केला, लक्षात ठेवा. ठीक आहे, की बाबा राष्ट्रीय cyber crime reporting portal solution एकत्रित करणारी पहिली भारतीय बँक कोण म्हणले? PNB, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि CL क्लेरी म्हणजे 5चे CEO कोण आहे? रिवी वर्गीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं तिसरा प्रश्न, भारत आणि चीन राजनीतिक संबंधाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त 2025च्या उन्हाळ्यात टिंबटिंब यात्रा पुन्हा सुरू होणार आहे. तर कुठली यात्रा?
कैलास मानसरोवराची यात्रा पुन्हा सुरू होणार आहे. योजनेमध्ये थेट उड्डाणे, सामायिक जलस्रोतांवर तज्ज्ञ स्तरीय चर्चा यांचा समावेश आहे. लडाखमधील कोविड-19 विराम आणि सीमा तोडल्यानंतर संबंध पुन्हा निर्माण करणे हे हालाकीच्या हालचालीचे उद्दिष्ट आहे. म्हणजे कोविड-19 नंतर हा पुन्हा एकदा चीनसोबत मैत्री आपण केलेली आहे, वर्धापन दिन साजरा केला, त्यानुसार कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्याचा आपण प्लॅन केलेला आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न, न्यूझीलंडच्या टिंबटिंब हिला ICC महिला क्रिकेटर ऑफ the year 24 ची निवड करण्यात आली. तर लक्षात ठेवा, मेली केर या व्यक्तिमत्वाची निवड करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, मेली केर रॅचेल हेहो फ्लिंट ट्रॉफी जिंकणारी पहिली किवी म्हणजे पहिली न्यूझीलंडची बनलेली आहे आणि ती ICC महिला क्रिकेटपटू ठरली. 24 वर्षीय तरुणी लॉरा वेलवार्ड, चामरी अथापत्तू आणि ॲनाबेल सदरलँड यांना सन्मानासाठी मागे टाकले आणि स्वतः तिने हा मेली केर रेचेल हो फ्लिंट ट्रॉफी जिंकणारी म्हणजे महिला क्रिकेटर ऑफ the year बनणारी अशी जर न्यूझीलंडची पहिली महिला बनलेली आहे. कोणत्याही ICC प्रकारात ओळख मिळवणारी पहिली न्यूझीलंड, लक्षात ठेवा, म्हणून तिने इतिहास फर्स्ट पर्सन आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही ICC प्रकारात, लक्षात ठेवा, न्यूझीलंडची पहिली महिला ठरली आहे, तिने इतिहास तयार केला आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे क्रिस्टीन कार्ला कांगुल. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग कोण आहे थोडं पाहूया आपण. त्रिनिदाद आणि टोबॅगोचे अध्यक्ष क्रिस्टीन कार्ला कांगालू यांना सार्वजनिक व्यवहारातील कामगिरीबद्दल भारताने प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्रदान केला आहे. कांगालू यांनी भारत त्रिनिदाद संबंध, भारतीय डायस्पोरा योगदान आणि शिक्षण, वैद्यक, सांस्कृतिक भारताच्या कामगिरीवर प्रकाश टाकलाय. ठीक आहे. थोडं मागे जाऊया, 5 प्रश्न आपण बघूया आपण. या टिंबटिंब या महाराजा हरिसिंग पुरस्कार प्रदान कोणाला करण्यात आला? मनोज सिन्हा. दुसरा प्रश्न काय होता की राष्ट्रीय सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल आणि CLARI 5 या दोघांनी सोल्युशन एकत्र करण्यात पहिली भारतीय बँक कोणती बनली आहे? तर PNB. तिसरा प्रश्न बघा, लक्षात ठेवा, थोडं मागीचा आपण रिव्हिजन घेतोय. भारत चीन राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण, त्यानुसार कोणती यात्रा सुरू झाली? तर कैलास मानसरोवर. ठीक आहे, पाठ करून ठेवा मित्रांनो. आणि न्यूझीलंडच्या पहिली महिला अशी ठरली की क्रिकेटर ऑफ the ICC मिळालेला आहे, तर मेली केर यांना मिळाला आहे. आणि पाचवा प्रश्न, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? क्रिस्टीन कार्ला कांगुल, लक्षात ठेवा. ठीक आहे. सहावा प्रश्न, भारताचे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पायलट म्हणून जाणारे पहिले अंतराळवीर कोण आहेत? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न खूप खूप महत्वाचा आहे. तर शुभांशु शुक्ला झालेले आहेत, लक्षात ठेवा. शुभांशु शुक्ला पहिले अंतराळवीर झालेत, पहिले पायलट झाले. तर काय आहे थोडं डिटेल पाहूया आपण. भारताच्या अंतराळ संशोधनाने नुकताच एक नवीन टप्पा गाठला असून ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अंतराळ मोहिमेवर पायलट करणारे पहिले भारतीय अंतराळवीर बनणार आहेत. लक्षात ठेवा, फर्स्ट भारतीय पायलट होणारे शुभांशु शुक्ला, लक्षात ठेवा. व 25च्या वसंत ऋतूमध्ये प्रक्षेपित होणाऱ्या खाजगी अंतराळ उड्डाणासाठी एक्सिओम म्हणजे AXIOM mission 4 AX4 साठी पायलट म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचं नाव काय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की शुभांशु शुक्ला, लक्षात ठेवा. ठीक आहे. सातवा प्रश्न, राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 चा लोगो नुकताच कुठे लॉन्च करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, चेन्नईमध्ये लॉन्च करण्यात आला, लक्षात ठेवा. 23व्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चा अधिकृत लोगो आणि शुभंकर चेन्नई 28 जानेवारी 25 रोजी पत्रकार परिषदेत अनावरण करण्यात आला. ठीक आहे. आणि आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. इन डिटेल पुढे आपण त्याचा शुभांकर काय आहे आणि लोगो काय आपण डिटेल पाहूया नेक्स्ट क्वेश्चन मध्ये. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, कर्नाटक बँकेने कोणत्या कार्यक्रमात 6 श्रेणीमध्ये सर्वोच्च सन्मान मिळवला? ठीक आहे. बघा, कोणत्या कार्यक्रमात विचारले तर उत्तर आहे मित्र, लक्षात ठेवा, बँकिंग तंत्रज्ञान परिषद एक्सपो आणि उद्धार 2024 या प्रोग्राममध्ये, लक्षात ठेवा, या कार्यक्रमात कर्नाटक बँकेने 6 श्रेणीमध्ये सर्वोच्च सन्मान मिळवलेला आहे. ठीक आहे. थोडं पाहूया आपण डिटेल. इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजे IBA द्वारे आयोजित 20व्या वार्षिक बँकिंग तंत्रज्ञान परिषद एक्सपो आणि उद्धारणमध्ये हा पुरस्कार दिला जातो. 24 मध्ये 6 श्रेणीमध्ये सर्वोच्च सन्मान मिळवून कर्नाटक बँकेने एक उल्लेखनीय टप्पा गाठलाय. लक्षात ठेवा, ही कामगिरी बँकिंग क्षेत्रातील तांत्रिक नवकल्पना आणि उत्कृष्टतेसाठी बँकेची अटल वचनबद्धता अधोरेखित करते. बाबा, कुठेही फ्रॉड नाही, काय नाही, चांगलं काम केलंय म्हणून 6 श्रेणीमध्ये, लक्षात ठेवा, कर्नाटक बँकेला सन्मान मिळालेला आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते? मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे की ग्रामीण भागात म्हणजे ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर बिहार राज्य आहे, लक्षात ठेवा. मग बिहारची राजधानी पटना, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, लक्षात ठेवा. आणखी काय बघता येईल आपल्याला? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील दरभंगा येथे एम्सची पायाभरणी केली. पॉईंट नंबर 1. दुसरा पॉईंट, 85वी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद पटना बिहार झाली. नेक्स्ट, आपत्तीच्या अंदाजाने नितीश ॲप लॉन्च केले आणि जाती आधारित जनगणना सुरू करणारे पहिले राज्य. एखाद्या राज्याबद्दल आलं तर थोडेसे पॉईंट घेऊन टाकूया आपण. बापू टावर पटनामध्ये मित्रांनो, राजगीर बिहार 8वी महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 चे आयोजन करणार आहे. म्हणजे मित्रांनो बघा, point number 1, point number 2, point number 3, point number 4, point number 5, point number 6, 6 point आहेत बिहारबद्दल लेटेस्ट, लक्षात ठेवा, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट 10वा, प्रजासत्ताक दिनानिमित्त 2025 मध्ये प्रसिद्ध झालेल्या कोणत्या राज्याच्या झांकीने प्रथम क्रमांक पटकवला आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, UP first क्रमांक आहे आणि सेकंड नंबरला गुजरात आहे. महाराष्ट्र यावेळेस नव्हता, लक्षात ठेवा, 15 राज्यातून त्यापैकी महाराष्ट्र नव्हता. ठीक आहे. प्रजासत्ताक दिन 2025 मध्ये झालेल्या उत्तर प्रदेशाच्या महाकुंभ झाकीने 40% मतासह पीपल चॉईस अवॉर्ड श्रेणीमध्ये प्रथम स्थान मिळवले.
आणि सेकंड 35% मतांचा दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? गुजरात राज्य आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. थोडा आपण पुन्हा एकदा मागे जाऊया. सहावा प्रश्न, भारताचे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पायलट म्हणून कोण जाणार आहेत? तर शुभांशु शुक्ला. सातवा, राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिपचे लोगो नुकतेच कुठे लॉन्च करण्यात आले? चेन्नईमध्ये. नेक्स्ट, कर्नाटक बँकेने कोणत्या कार्यक्रमात 6 श्रेणीमध्ये सर्वोच्च सन्मान मिळवला? तर बँकिंग तंत्रज्ञान परिषद एक्स्पो आणि उदाहरण 2024. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण लक्षात ठेवा, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर बिहार आहे. आणि 10वा प्रश्न लक्षात असू दे आपल्याला, प्रजासत्ताक दिनानिमित्त 25 मध्ये प्रसिद्ध झालेल्या कोणत्या राज्याच्या झाकीने प्रथम क्रमांक पटकवले? तर युपीने पटकवले, लक्षात ठेवा. ठीक आहे, 11वा प्रश्न, महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 कुठे आयोजित करण्यात आली आहे? अहिल्यानगरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर ॲग्रीस्टॅक, लक्षात ठेवा ॲग्रीस्टॅक. पुढे, राष्ट्रीय स्तरावर शहीद दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे की कोणता दिन साजरा केला जातो, कारण मित्रांनो असे सुद्धा प्रश्न आपल्याला फिरू शकतात, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 30 जानेवारी रोजी साजरा केला जातो. कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर आपलं राज्य महाराष्ट्राने सुरू केला आहे. ठीक आहे, जॉफ एल्डिस यांनी नुकत्याच मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा राजीनामा दिला, ते खाली कोणत्या परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ते ICC चे होते. ठीक आहे, थोडं पाच पाच प्रश्न आले की आपण रिपिटेशन करूया मित्रांनो, लक्षात ठेवा. महाराष्ट्र केसरी स्पर्धा 25 कुठे आयोजित करण्यात आली? अहिल्यानगर. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? ॲग्री स्टॉक. राष्ट्रीय स्तरावर शहीद दिन केव्हा साजरा केला जातो? 30 जानेवारी. कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला? महाराष्ट्र. आणि 15वा प्रश्न, जॉफ एल्डिस नुकताच CEO होते, तर ते कुठले होते? ICC चे होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल 1909 ला याची स्थापना झाली आहे. मुख्यालय कुठे मित्रांनो? दुबईमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. कोणत्या राज्याने जैवविविधता मंडळाने राज्याचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून कच्छमधील इनलँड है ना मॅग्रॉ गुनेरी या नावाची घोषणा केली? तर गुजरात राज्याने केलेली आहे. 17वा, कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केले आहे? तर जॉर्जिया देशाला घोषित केले आहे. 18वा, नुकतेच स्टीव्ह स्मिथ खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा विक्रम केला, तो खेळाडू कोणत्या देशाचा आहे?
हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. नुकतेच 10,000 धावा पूर्ण केले आहेत, तर ते कोणत्या देशाचे? तर ऑस्ट्रेलिया देशाचे आहे. आणि मित्र हो, कालचा प्रश्न असा होता, गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वतंत्र, लक्षात ठेवा, योद्धा लिबिया लोबो यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? हा खूप सुंदर प्रश्न लक्षात ठेवा, कारण की गोवा मुक्ती आंदोलन 1961ला झालं होतं पोर्तुगीजांना बाहेर काढण्यासाठी. त्यावेळेस खूप पॉईंट महत्वाचा आहे की त्यावेळेस काय झालं होतं की यांनी म्हणजे लिबिया लोबो यांनी काय केलं होतं की गोवा मुक्ती आंदोलन भाग घेतला होता, मग त्यांना कोणता पुरस्कार मिळाला? तर पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी, ओबेला डेटा रिपोर्टचा सर्वाधिक युट्यूब वापर करणारे लोक कोणत्या देशात राहतात? ठीक आहे, असा जर प्रश्न आला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपला देश प्यारा देश भारत देश आहे का, का बांगलादेश आहे, का भूतान आहे, का पाकिस्तान आहे, हे आपल्याला उत्तर सांगायचं आहे. तर ओबॅलो डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक युट्यूब वापरणारे लोक कोणत्या देशात राहतात? भारत, बांगलादेश, भूतान, पाकिस्तान. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा आहे, म्हणून सगळे प्रश्न आपण केलं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपण जर अभ्यास केला तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.